हे आहेत वरवटबकाल येथील नवयुवक गणेश मंडळाचे कार्यकर्ते. मागील वीस वर्षापासून हे गावामध्ये गणेशोत्सव साजरा करतात, पण मागील दहा वर्षापासून या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी रक्तदान शिबिराचा एक महत्त्वपूर्ण उपक्रम सुरू केलेला आहे. दरवर्षी शंभर बॉटल रक्त देण्याचा त्यांचा मानस असते आणि तो मानस तब्बल वीस वर्ष दहा वर्षापासून हे मंडळ कायम ठेवत आहे. यावर्षीसुद्धा शंभर बॉटल रक्त देण्याचा संकल्प या मंडळाने केला असून रक्तदानाचं आजचं काम इथं सुरू असल्याचं दिसत आहे. मंडळाचे सदस्य या आपल्याला या बाबतीत अजून काही सांगतील?
नमस्कार, मी नवयुवक गणेश मंडळा सदस्य. तसेच आपल्या नवयुवक गणेश मंडळाला या वर्षी तेवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि ब- दरवर्षीप्रमाणे म्हणजे जवळपास दहा वर्षापासून आमचं मंडळ विविध उपक्रम घेत आहे.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
त्याच्याचमधून रक्तदान शिबिर हे सुद्धा आमचं प्रमुख एक उपक्रम आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
याच्यामध्ये दरवर्षीप्रमाणे अ, जवळजवळ शंभराच्या वर आम्ही ब- रक्तदाते आमच्या इथं रक्तदान करतात आणि हे जे रक्त आम्ही साई जीवन असो किंवा साहेब मोठे असो किंवा अशा विविध जे पॅथॉलॉजी लॅब आहे यांना आम्ही ते वितरित करतो, जेणेकरून जे गरजू अ, जे पेशंट आहेत त्यांना ते सप्लाय होईल.
हम्म, हम्म. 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 हम्म.
आणि आमचे जे मंडळाचे सदस्य आहेत यांना विविध गावातून, आमच्या गावातून असे यांचे फोन येतात किंवा आम्हाला ब्लडची आवश्यकता आहे, त्यांना आम्ही ते ब्लड पुरवण्याचं काम करतो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. यावर्षी किती बॉटल रक्त देण्याचा आपला मनोदय आहे?
यावर्षी जवळपास शंभरच्या म्हणजे शंभर बॉटल आमचे द्यायचे एक आमचं हे आहे, टार्गेट आहे.
हम्म. टार्गेट आहे. हम्म.
परंतु आता सकाळ जो आम्ही दहा वाजतापासून सुरुवात केलेली आहे, आतापर्यंत जवळजवळ तीसक रक्त रक्त दिलेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म.
संध्याकाळपर्यंत आमचं शंभरचं टार्गेट जे आहे पूर्ण करायची आमची मंडळाची मनोकामना.
वरवटबकाल येथील नवयुवक गणेश मंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेण्यात आला. गणेश उत्सव मंडळाला जवळपास वीस वर्षाची परंपरा आहे, पण या वीस वर्षाच्या परंपरेमध्ये मागील दहा वर्षापासून हे मंडळ रक्तदानाचा उपक्रम राबवते आहे आणि दरवर्षी शेकडो बॉटल्स रक्त या गणेश उत्सव मंडळाच्या वतीनं पॅथॉलॉजीला किंवा त्या लॅबला पाठवला जातो आणि विविध क्षेत्रामध्ये या पॅथॉलॉजीचा करून ते रक्त दिले जाते. आणि वरवटबकाल आणि परिसरात तालुक्यात या गणेश उत्सव मंडळाचं एक नावलौकिक आहे. सर्वच गटाचे रक्त या ठिकाणी उपलब्ध असून इमर्जन्सी ज्याला कोणाला लागलं त्याला सुद्धा ते त्या संपर्क त्याच्याशी करू शकतात आणि त्या संपर्कातून गरजूंना रक्तदानाचं काम या मंडळामधून केले जाते. कॅमेरामॅन सुरेश प्रल्हाद दातार, Sakshidar news, Sangrampur.